सरळ बघा.
हा, इकडे बघा, इकडे बघा.
मॅडम, मला सांगा की त्यांची प्रदर्शनी प्रकृती कशी आहे, कशी जाणवते?
आज सकाळपासूनच थोडीशी प्रकृती खालवलेली आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. तर त्या अनुषंगाने त्यांचं जे BP, pulse आणि रेग्युलर जी तपासणी करत असतो ते सकाळी BP त्यांचा बराचसा खालावलेला होता, 84/54, म्हणजे खालची व्हॅल्यू बरीचशी कमी होती. त्याच्यानंतर परत एकदा आता ब्लड शुगर आपली रक्तातली त्यांची बघण्यात आली, तर ती पण 70 झालेली आहे. म्हणजे ही बरीचशी खालच्या साईडला आलेली आहे. तर त्याच्यासाठी त्यांना उपचाराची अत्यंत आवश्यकता आहे. आम्ही वारंवार त्यांना विनंती करतोय. सगळे आमचे डॉक्टरांची टीम आहे, फिजिशियन आहेत, एक्सपर्ट आहेत, सिव्हिल सर्जन साईडची त्यांच्याकडची पण टीम आलेली आहे आणि आमचे वैद्यकीय अधिकारी इथं 24 तास उपलब्ध आहेत. परंतु त्यांच्या विनंतीला त्यांनी आमचा नकार दिलेला आहे तुर्तास. तरी बघूयात, प्रयत्न करून काय उपचार आपण यांच्यासाठी उपचाराची काय दिशा ठरवता येईल ते. ठीक. मी डॉक्टर जयश्री भुसारे, जिल्हा आरोग्य अधिकारी, जालना.